मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना बद्दल माहिती घेणार आहोत. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना सोलर पंप देऊन त्यांच्या शेतीसाठी आवश्यक ऊर्जा उपलब्ध करून देणे, ज्यामुळे विजेवरील अवलंबित्व कमी होईल आणि शेतीत अधिक फायदे मिळतील. जर तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल आणि तुम्ही अर्ज कसा करू शकता याबद्दल जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना म्हणजे काय? मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची संयुक्त योजना आहे, जी शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे पंप सेटअप करण्यासाठी आर्थिक मदत पुरवते. योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना विनाखंडित ऊर्जा पुरवठा करणे, ज्या ठिकाणी वीज पोहोचत नाही किंवा पुरेशी उपलब्ध नाही. सौर ऊर्जा वापरून पाणी पुरवठा करण्याचा उद्देश या योजनेत आहे, ज्यामुळे पर्यावरणाची हानीही कमी होईल. योजनेचे फायदे: विजेवरील खर्चात बचत. सोलर पंप वापरल्यामुळे शेतकऱ्यांना वीज बिलाची चिंता राहणार नाही. निसर्गपूरक उपाय. सौर ऊर्जा वापरल्याने वायू प्रदूषण कमी होते आणि ते पर्यावरण पूरक आहे. अखंडित पाणी पुरवठा. तुम्हाला वीज पुरवठा खंडित झाला तरीही सोलर पंपाद्वारे तुमच्या शेतात पाण्याचा नियमित पुरवठा मिळेल. सरकारी अनुदान. या योजनेत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सरकारकडून अनुदान मिळते, ज्यामुळे सोलर पंप लावणे परवडणारे होते. कोण अर्ज करू शकतो? लहान आणि श्रीमंत शेतकरी. ज्या शेतकऱ्यांकडे शेतीसाठी पाण्याचा स्रोत, विहीर, बोरवेल इत्यादी उपलब्ध आहे, पण वीज पुरवठा नाही किंवा कमी आहे. जे शेतकरी पारंपरिक पंपाचे वीज किंवा डिझेल खर्च कमी करू इच्छितात.
अर्ज कसा करावा? ऑनलाईन अर्ज प्रक्रिया महाऊर्जा वेबसाईट किंवा संबंधित राज्याच्या ऊर्जा विकास एजन्सीच्या वेबसाईटवरून अर्ज करा. आवश्यक कागदपत्रांची यादी वेबसाईटवर दिलेली असेल किंवा मी आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्येही ही लिंक नक्की देईल. अर्ज केल्यानंतर तुम्हाला संबंधित विभागाकडून अर्जाची स्थिती ट्रॅक करता येईल. कागदपत्राची यादी: सातबारा उतारा, ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, पाण्याचा स्रोत उपलब्ध असल्याचे प्रमाणपत्र आणि बँक पासबुक. सोलर पंपाचे प्रकार: DC solar pump थेट सौर ऊर्जा वापरून पाणी खेचण्याचे काम करतो. AC solar pump सौर ऊर्जेपासून वीज निर्माण करून त्याद्वारे चालणारे पंप. तुमच्या शेतीच्या गरजेनुसार योग्य पंप निवडावा आणि त्याच्या क्षमतेनुसारच अर्ज करावा. योजनेचा फायदा कसा घ्यावा? सर्व कागदपत्रे योग्य पद्धतीने जमा करा. अर्ज करताना सर्व आवश्यक कागदपत्रांची काळजी घ्या. शासनाच्या अधिकृत कार्यालयांशी संपर्क साधा. काही शंका असल्यास अधिकृत कार्यालयांशी संपर्क साधून योग्य मार्गदर्शन घ्या. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजना शेतकऱ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. जर तुम्हाला विजेचा खर्च कमी करून शेतीत सौर ऊर्जा वापरून नफा वाढवायचा असेल तर या योजनेचा नक्की फायदा घ्या. अर्ज कसा करायचा, त्याचे फायदे काय आहेत हे सविस्तर समजून घेतले असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी किंवा व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.